असलो तरी आपले कुटुंब रोज रात्री आपली बायको असेल, मुलं असेल, भाऊ असेल, आई असेल, त्यांना आठवण येतेच हो जेवताना की आज एक मुलगा नाही व्यसन आहे. आपल्याला वाटतं त्यांना आठवण आहे का नाही वर्षभर का नाही, हा विचार येतोच. मी हे व्यसन मुक्तीत राहिलो, त्याच्यामुळे हा विचार थोडासा बाजूला करा. आलोय ना, ठीक आहे, काही बर्डन नाही, बर्डन येणारच आहे. मानसिक ताण येतोच की बाबा कधी सुट्टी होईल, मी इथं आलो. पण इथं आल्याच्या नंतर या संधीचं सोनं करून जाण्यासाठी आपल्याच हातात आहे. मग इथं उगं दिवस मोजायचे का आपलं आयुष्य बदलून बाहेर जायचं हे कोणाच्या हातात आहे?
आपल्या.
सरांनी शिकवलं आपल्याला की कुटुंब आजारी असतं, मानसिक आजारी आहे कुटुंब. आपल्याला वाटतं की मला तीन महिने घातलं, एक महिने घातलं ते सुखी असतील, त्यांना काय भेटलं. पण लक्षात घ्या, जे वीस पंचवीस वर्ष आपण दारू पिऊन जे त्रास देत होतो, शिव्या देत असेल, मोठ्यानं बोलणं असेल, भांडणं असेल, काय करणं असेल, बरोबर आहे ना, कुणी ना कुणी काही केलेलं आहे. वीस पंचवीस वर्ष झालं तर मग कधी कसं सहन केलं असेल. बायकोनं त्यांच्या भावना पुन्हा पुढे व्यक्त करायच्या. मी जर घरी पिऊन जातोय.